नमस्कार, माझं नाव साईनाथ जाधव आहे. मी किनोळा इथला रहिवासी आहे. आमच्या शेतीचा डीपी गेले 1.5 महिन्यापासून जळाला होता, पण त्या डीपी काय उपलब्ध होत नव्हता आम्हाला. आम्ही नवघरे साहेबाकडं पण गेलो, पण त्यांनी देतो असं हे आश्वासन दिलं होतं, पण ते काय उपलब्ध झाला नाही. नंतर मग राजूदादा चापके यांच्याकडं गेल्यानंतर त्यांना सांगितलं की बुवा आमचा 1.5 महिन्यापासून डीपी आलेला नाही, तर साहेबांनी फोन लावून तो डीपी आम्हाला एका दिवसात उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळं आता आम्ही खूप समाधानी. हां, आम्ही आता चापके साहेबांना सपोर्ट करणार ना, कारण त्यांनी आमचं एका दिवसामध्ये काम केलेलं आहे. आमच्या जनावराला शेतामध्ये पाणी नव्हतं, पाण्याचा प्रश्न होता, तर त्यांनी एका दिवसामध्ये तो सॉल्व केल्यामुळं येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही चापके साहेबाची मतदान करणार. आता ते आमच्या शेतामध्ये डीपी उपलब्ध झाल्यामुळं आता आमचं समाधानी आहे आणि आता आम्ही चापके साहेबाचं अभिनंदन करायला आलेले आहे तिथे की त्यांनी आम्हाला डीपी उपलब्ध करून दिलेले आहे. आणि समोर कोणतेही जे काही प्रश्न असतील तर चापके साहेबांनी आश्वासन दिले की आम्ही ते मार्गी लावू.
जाधव ज्ञानेश्वर विठ्ठलराव, राहणार किनोळा. माझं असं म्हणणं आहे की 1 ते 1.5 महिना कमीत कमी डिपूच्या संदर्भात फिरून जवळपास चप्पल तुटायची वेळ आली तरी बी डिपू आम्हाला मिळाला नव्हता. मग 1.5 महिना फिरून फिरून एक दिवस कार्यकर्त्याने आमच्या फोन केला, म्हणले असा असा अध्यक्ष म्हणले आपल्याला डिपूसाठी दादाकडे जावं लागते. काही अडचण नाही म्हणलं, दादाकडे जाऊ. तर दादाला एक फोन केला मी, अशी अशी समस्या आहे. काही घोर नाही दादा म्हणले, घेऊन या त्यांना. एका दिवसात दादांना आम्ही 9 वाजता हिंगोलीमध्ये गेलो, 11 वाजता डिपू आमच्या स्पॉटवर आला. पुन्हा अजून याच्यातून आमच्या किनोळ्यामध्ये एक 10 लाख रुपयाचा दादांनी मंदिराला फंड दिला. अजून 10 लाख रुपयाच्या 2 शाळेला वर्ग खोल्याला फंड दिला. वह्या, पुस्तकं, पेनी विद्यार्थ्याला 350 असे या माध्यमातून दादाला खूप आम्ही करावं तितकं दादाचं कौतुक कमी सहकार्य केलं वेळोवेळ. दादा अपक्ष असतील किंवा दादा अजून कोण्या पक्षाकडे गेले तरी बी दादाचा आम्ही पाठबळ पुरेपूर करणार. दादाने कुठल्याही पक्षात उभं राहिले नाही, अपक्षही राहिले तर दादाला आमचा 110% पाठिंबा.
आम्ही विठ्ठल उत्तमराव जाधव किनोळा. आम्हाला 1.5 महिन्यापासून डीपी नव्हता. दादाकडे आल्यावर एका दिवसात आम्हाला डीपी मिळाला आणि आम्ही त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी इथं आता आलेले आहे. नवघरे साहेबांकडे त्यांचे कार्यकर्ते गेले होते आमच्या इथले, त्यांनी नाही दिला म्हणून आम्ही दादाकडे आल्यावर आम्हाला दादांनी एका दिवसात डीपी आणून दिला. तरी आम्ही राजूदादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. दादा अपक्ष राहो किंवा कुण्या पक्षाकडून राहो, आम्ही दादाच्या पाठीमागे 100% उभे राहणार. आम्ही विठ्ठल उत्तमराव जाधव किनोळा. आम्हाला 1.5 महिन्यापासून डीपी नव्हता. दादाकडे आल्यावर एका दिवसात आम्हाला डीपी मिळाला आणि आम्ही त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी इथं आता आलेले आहे.